नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग आणि टम्म फुगलेली उपवासाची बटाटा पुरी बनवणार आहोत. आपण उपवासाला नेहमी साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे थालीपीठ वगैरे बनवून खातो, पण आज आपण बनवायला एकदम सोपी आणि चवीला एकदम मस्त लागणारी उपवासाची बटाटा पुरी बनवणार आहोत, जी अगदी झटपट बनवून तयार होते. यासोबत खाण्यासाठी उपवासाची शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी देखील बनवणार आहोत, जी चवीला एकदम मस्त लागते. चला तर उपवासाची बटाटा पुरी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्यांच्या साली काढून किसणीने किसून घेतलेले आहेत. बटाटे किसणीने किसूनच घ्यायचे, म्हणजे पिठामध्ये ते अगदी व्यवस्थित मिक्स होतात. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये या वाटीने मोजून दीड वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे भगरीचं पीठ तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळून जाईल, पण जर का नाही मिळालं तर भगर मिक्सरमध्ये फिरून बारीक करून घ्या आणि बारीक चाळणीने चाळून घ्या. आता हे भगरीचं पीठ या बटाट्यामध्ये टाकूया. आता यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड टाकूया, पाव चमचा मिरेपूड, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि पुरीला रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण टाकलं तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तरच टाका, नाही टाकलीत तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने असं दाबून मिक्स करून घेऊया. तर पहा, सर्व साहित्य मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आता या पिठावर थोडंसं तेल टाकूया आणि हे तेल पिठाला सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया.
आणि आता फक्त दहा मिनिटांसाठी हे पीठ आपण झाकून ठेवूया. जास्त वेळ पण पीठ झाकून ठेवायचं नाही, नाहीतर मग ते सैल पडतं आणि पुऱ्या व्यवस्थित बनवता येत नाही. आणि आता दहा मिनिटे झालेले आहेत. पिठावरचं आपण झाकण काढूया आणि हे पीठ पुन्हा एकदा हलक्या हाताने मळून घेऊया. पीठ जर का सैलसर झालं असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं भगरीचं पीठ टाकून हे पीठ छान घट्टसर मळून घ्या. आणि आता पिठाचा एक छोटासा गोळा काढून घेऊया. तर साधारण लिंबाच्या आकाराचा पिठाचा गोळा काढून घेते. त्याला हातावर असं गोल गोल फिरून छान गोल आकार देऊन घेऊया अशा पद्धतीने. आणि आता पोलपाट घेऊया, त्यावर एक प्लास्टिकचा कागद टाकूया आणि या प्लास्टिकच्या कागदाला तेल लावून घेऊया, म्हणजे मग पीठ या कागदाला चिटकून राहणार नाही. आणि आता हा पिठाचा गोळा या कागदावर ठेवूया आणि हलक्या हाताने याला थापून घेऊया. पीठ जर का हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून ही पुरी छानपैकी थापून घ्या. आणि हे जे क्रॅक पडलेले आहेत ना कडेकडेला ते सुद्धा व्यवस्थित जुळून घ्यायचे. आणि पुरी थोडीशी जाडसरच थापून घ्यायची. जर का पातळ पुरी थापलीत तर ती थोडी तेलकट होऊ शकते, त्यामुळे मी इथे पुरी थोडीशी जाडसरच थापून घेणार आहे. तर पहा, इथे मी पुरी छानपैकी थापून घेतलेली आहे आणि हे जे क्रॅक पडलेले आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित जुळून घेते. आता ही पुरी आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर पहा, साधारण एवढी जाड मी पुरी बनवून घेतलेली आहे. आता ही पुरी आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर इकडे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप कडकडीत म्हणजे अगदीच धूर निघेपर्यंत तेल गरम करायचे नाही. आणि आता ही पुरी आपण तेलामध्ये तळून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवूया आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूने पुरी छानपैकी तळून घेऊया. झाऱ्याने या पुरीवर असं तेल सोडत राहायचं, म्हणजे मग ती छानपैकी टम्म फुगली जाते.
तर पहा, पुरी आपली छानपैकी टम्म फुगलेली आहे. पलटून घेऊया. तर पहा, एका बाजूने पुरीला छानपैकी रंग आलेला आहे. आता पुरीची दुसरी बाजूसुद्धा छानपैकी तळून घेऊया. झाऱ्याने पुरीवर असं तेल सोडत राहायचं, म्हणजे मग पुरी छानपैकी तळली जाते. तर पहा, दोन्ही बाजूने पुरी आपली छानपैकी तळलेली आहे आणि छान टम्म फुगली देखील आहे. आता ही आपण काढून घेऊया. तर पहा, किती मस्तपैकी या पुरीला रंग आलेला आहे. चाळणीवर काढून घेते, म्हणजे मग यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते खाली निथळलं जाईल. तर पहा, किती मस्तपैकी इथे आपली पुरी बनवून तयार झाली. आता आणखीन एक पुरी बनवून दाखवते. तर पिठाचा एक गोळा काढून घेऊया. त्याला हातावर व्यवस्थित गोल गोल फिरून छान गोल आकार देऊन घेऊया आणि या प्लास्टिकच्या कागदाला तेल लावून घेऊया, म्हणजे मग पुरी या कागदाला चिटकून राहणार नाही आणि आपल्याला ती व्यवस्थित थापता येईल. आता हा पिठाचा गोळा या कागदावर ठेवूया आणि अगदी हलक्या हाताने ही पुरी थापून घेऊया. पुरी थापताना पीठ जर का हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून ही पुरी थापून घ्या आणि हे जे क्रॅक पडलेले आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित जुळून घ्यायचे. तर पहा, इथे मी पुरी छानपैकी थापून घेतलेली आहे. आता ही काढून घेऊया आणि तेलामध्ये तळून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा. झाऱ्याने या पुरीवर तेल सोडूया, म्हणजे पुरी छानपैकी टम्म फुगली जाते. तर पहा, लगेचच ही पुरी सुद्धा छान टम्म फुगलेली आहे. आणि असं केल्याने काय होतं, पुरीला रंग पण छान येतो. आता पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पुरी छानपैकी तळून घेऊया.
तर पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा ही पुरी सुद्धा छानपैकी तळलेली आहे आणि छान टम्म फुगली देखील आहे. पहा किती मस्त रंग आलेला आहे पुरीला. आता ही सुद्धा आपण काढून घेऊया. तर पहा किती मस्तपैकी इथे आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाच्या पुऱ्या बनवून घेऊया. तर पहा इथे मी काही पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा एकदम मस्तपैकी पुऱ्या बनवून तयार झाल्या आहेत. छान टम्म फुगल्या आहेत. रंग पण एकदम मस्त आलेला आहे पुऱ्यांना. तर इथे आपल्या बटाट्याच्या पुऱ्या बनवून तर तयार झालेल्या आहेत. आता यासोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी तयार करून घेऊया. आता एक मिक्सरचं भांडे घेऊया आणि यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया. कूट घेण्याऐवजी तुम्ही भाजलेले अख्खे शेंगदाणे घेतलेत तरीही चालेल. त्यानंतर अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं यामध्ये टाकूया. खोबरं भाजून घेतलं नाही तरी चालेल. त्यानंतर यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया, चवीनुसार मीठ आणि आता यामध्ये पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये आपण छानपैकी बारीक करून घेऊया. तर पहा इथे आपली उपवासाची चटणी बनवून तयार आहे. रंग पण पहा चटणीला एकदम मस्त आलेला आहे आणि छान दाणेदार अशी इथे आपली उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे.
तर पहा, इथे आपली उपवासाची टम्म फुगलेली बटाटा पुरी आणि यासोबत खाण्यासाठी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. एकदम मस्तपैकी या पुऱ्या बनवून तयार झाल्या, तुम्ही पाहू शकता. रंग सुरेख आलेला आहे पुऱ्यांना आणि छान टम्म फुगलेत देखील. बनवायला या पुऱ्या एकदम साध्या आणि सोप्या आहेत, अगदी झटपट बनवून तयार होणाऱ्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने उपवासाची बटाटा पुरी आणि त्यासोबत खाण्यासाठी उपवासाची सुकी लाल चटणी नक्की तयार करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.